विरोधक घाबरले असून कामं केली नाहीत त्यामुळे जनतेला सांगायला काही नसल्यानं रडीचा डाव खेळतायत. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांनी विरोधकांवर आरोप केला आहे. लढू शकत नसल्यानं आपल्या नामसाधर्म्याचे चार उमेदवार दिल्याचाही आरोप त्यांनी केला. सांगलीतून एक उमेदवार, नवी मुंबईतून दोन आणि गोवंडीतून एक असे चार डमी संजय पाटील विरोधकांनी आयात केल्याचाही आरोप संजय दिना पाटील यांनी केला आहे. सर्व स्टॅम्प एकाच ठिकाणी घेतल्याचंही त्यांनी म्हटलंय. त्या उमेदवारांचे स्टॅम्प दाखवत एकाच सिरियस सिरियल नंबरचे स्टॅम्प असल्याचं संजय दिना पाटील यांनी निदर्शनास आणून दिलं. मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोपही संजय दिना पाटील यांनी केला आहे.
प्रतिज्ञापत्र भरावं लागतं, ते त्याचे सिरियल नंबर पण चौघांचे एकामागे एक, म्हणजे एकाच ठिकाणाहून चारी घेतलेले आहेत. म्हणजे आपल्याला हे चार आहेत, चार ज्यांचे चारही फॉर्म आहेत, म्हणजे सांगलीवाल्यांनी पण एक तिथेच येऊन फॉर्म घेतलाय, न्यू मुंबईवाल्या दोघांनी पण तिथेच येऊन फॉर्म घेतलाय आणि म्हणजे स्टॅम्प पेपर घेतलाय, आणि जो शिवाजीनगर गोवंडीचा आहे त्यांनी पण एकाच ठिकाणाहून घेतलाय.